नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, नेहमी तरुण दिसावं ही प्रत्येकाची इच्छा असते, परंतु वाढत्या वयासोबत चेहऱ्यावर सुरकुत्या पडू लागतात, केस पांढरे होऊ लागतात आणि म्हातारपणाची लक्षणे स्पष्टपणे दिसू लागतात. अशा वेळी नेहमी तरुण दिसण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा अठरा टिप्स आज आपण पाहणार आहोत. अनेक जण वाढतं वय लपवण्यासाठी ब्युटी पार्लरचा महागड्या ट्रीटमेंट घेतात, परंतु त्यांचा मनावर तितका उपयोग होत नाही आणि सोबत पैसेही खर्च होतात. आपल्या दैनंदिन जीवनात काही मोजके बदल केल्यास आपण नक्कीच चिर तरुण दिसू. चला तर जाणून घेऊ नेहमी तरुण दिसण्यासाठी कोणत्या टिप्स आचरणात आणाव्या. नंबर एक, सकाळची सुरुवात चहा किंवा कॉफी न न करता ग्रीन टी, ब्लॅक टी, हळदीचा दूध, गूळ आणि दूध, बदाम दूध अशा तारुण्य टिकवणाऱ्या आरोग्यदायी पेयांनी करा. हे पदार्थ आपल्या स्किनसाठी अत्यंत फायदेशीर असतात. रात्री तांब्याच्या भांड्यात पाणी भरून ते सकाळी प्यायला तारुण्य टिकून राहते. आठ ते दहा बदाम रात्री भिजून ते सकाळी खाल्ल्याने देखील चेहरा तरुण दिसतो. नंबर दोन, भरपूर पाणी पिणे आणि आहारात द्रव्य पदार्थाचा समावेश करणे. होय, तुम्ही दिवसभरात किमान दोन ते तीन लिटर पाणी अवश्य प्यायला हवे. यामुळे पचनक्रिया सुरळीत चालते. आहारातील पोषक घटक शरीरातील शोषले जातात. शरीराचे डिटॉक्सिफिकेशन होते, म्हणजेच शरीरातून विषारी पदार्थ बाहेर पडतात आणि तारुण्य टिकून राहते. नंबर तीन, मोसमी भाज्या आणि फळे आहारात अवश्य असायलाच हवी. भाज्यामुळे शरीरात अल्कलाईन घटक वाढतात, जे वाढलेले वय कमी करतात. भाज्यांमधील खनिजे शरीराला चिरतरुण ठेवतात. फळे निवडताना लोक ग्लायसेमिक इंडेक्स असणारी फळे निवडा. फळे देखील म्हातारपण येऊ देत नाहीत. नंबर चार, तुमच्या आहारात विक्रीचे पदार्थ, packaged food, carbonated drinks, biscuit ते sauce, ice cream, ready to eat पदार्थ भरपूर असतात का? जर असतील तर त्यांचं प्रमाण अगदी नगण्य करायला हवं, कारण हे सर्व पदार्थ आपल्याला वेगाने म्हातारपणाकडे नेऊन जातात. तारुण्याचा सर्वात मोठा शत्रू म्हणजे साखर. आपलं वय वाढण्यामध्ये सर्वाधिक वाटा या साखरेचाच असतो. Chocolate, pastry, ice cream, dessert, मानवनिर्मित कोणतेही गोड पदार्थ आरोग्यासाठी हानिकारक असतात. यांच्यात साखर अतिप्रमाणात असते.
नेहमी तरुण दिसण्यासाठी आपल्या आहारात गुड फॅट्स असायलाच हवेत. Omega three phase motor fats यांना गुड फॅट्स असे म्हणतात. स्वयंपाक करताना मोहरीचे तेल, तिळाचे तेल, शेंगदाणा तेल, ऑलिव्ह ऑइल यांचा वापर आवर्जून करावा. प्रयत्न करावा की कोल्ड प्रेस ऑइल आपण वापरत आहोत. हे गुड फॅट्स मनुष्याला चिरतरुण ठेवतात. नंबर आठ, गाल, मान आणि डोळ्यांच्या आसपासची त्वचा वाढत्या वयासोबत लटकू लागते, सैल बनते. अशी सैल त्वचा म्हातारपणा स्पष्टपणे दाखवते. जर आपण दररोज मानेचा व्यायाम केला, अर्थात अनेक एक्सरसाइज केली तर स्किन टाईट बनते आणि आपण तरुण दिसून लागायच्या. व्यायामासोबतच इतरही व्यायाम अवश्य करावेत. विटामिन ई, विटामिन सी आणि विटॅमिन ए मुबलक प्रमाणात असणारी फळं आवर्जून खा, जसं की संत्री, मोसंबी, बेरीज करून ठेवतात. योगा म्हणजेच योगासने, वॉक, डान्स असा कोणत्याही स्वरूपाचा शारीरिक व्यायाम दररोज करायलाच हवा. यामुळे ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित चालते आणि त्वचा उजळते. रात्री झोपण्यापूर्वी चेहऱ्यावर केलेला मेकअप स्वच्छ करावा. मेकअप रात्रभर राहिल्याने त्वचा खराब होते. रात्रभर ठेवलेला मेकअप चेहऱ्यावर पिंपल्स आणि फुटकुळे आणतो. महिलांनी झोपताना केस बांधूनच झोपावं. केस मोकळे सोडून झोपल्याने ते तुटण्याची, गळण्याची, खराब होण्याची शक्यता वाढते. तरुण दिसण्यासाठी शांत झोप अत्यंत आवश्यक मानली जाते. दररोज किमान सहा ते आठ तासांची शांत झोप तरुण दिसण्यासाठी महत्त्वाची असते. सातत्याने जागरण केल्याने वय लवकर वाढत असते, तसेच हृदयाशी संबंधित आजार देखील होतात. अनेकांना धूम्रपान करण्याची सवय असते. हानिकारक आहेत, परंतु धूम्रपान करणारी व्यक्ती वयापेक्षा जास्त लवकर वयस्कर दिसू लागते. धूम्रपानामुळे त्वचेच्या पेशी खराब होतात. रेड वाईन अवश्य घ्या. वृद्धत्व रोखण्यासाठी रेड वाईन रामबाण मानली जाते. रेड वाईनमध्ये अँटीऑक्सिडंट मुबलक असतात, जे त्वचेमध्ये कोलाजन वाढवून चेहऱ्यावर सुरकुत्या येऊ देत नाहीत. चेहरा तरुण आणि तेजस्वी दिसतो. भारतात उपवासाला खाल्ली जाणारी रताळी बीटा कॅरोटीन नावाचा अँटीऑक्सिडंटने भरपूर असतात. रताळी खाल्ल्याने त्वचा तरुण दिसते. रताळ्यामध्ये आढळणारे व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ई त्वचेचे पासून रक्षण करते.
नंबर पंधरा, लाल सिमला मिरची त्वचेवरील सुरकुत्या कमी करते, त्वचेवर जे ग्लो आणते. बदाम, अक्रोड, शेंगदाणे हे सुके मेवे डॅमेज झालेल्या त्वचेच्या ऊतींना बरं करतात, तसेच त्वचेचे सूर्याच्या रक्षा करतात. पपईमध्ये पपईन या नावाचं म्हणून काम करतात. चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होतात. पपईमध्ये सूज म्हणजेच दाह कमी करणारे औषधी गुणधर्म आहे. पपई खाल्ल्याने डेड स्किन निघून जाते, त्वचेवर ग्लो येतो. त्वचा घट्ट करण्यासाठी म्हणजेच टाईट करण्यासाठी पालक, मेथी, माठ, चाकवत यांसारखा पालेभाज्या आवर्जून घ्याव्यात. यामुळे सुरकुत्या कमी होत्या. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदी रहा. धन्यवाद.